स्वयंपाक बनवत आहे बघा. हो का, ते कसं ते काय सांगता येत ना. ही बैंगनची सब्जी आहे बघा, कशी रट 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 शिजती. हे सगळं पूर्णपणे तेलात शिजवायचं आपल्याला. हे तेल वांग ह्याला म्हणतात बघा. पूर्णपणे तेलात वांग शिजवायचं असं छानपैकी. हो का, आहे का मस्तपैकी आषाढी श्रावणी, सॉरी आषाढी श्रावणीमध्ये काय म्हणतात त्याला, आषाढी आहे ना आपली, धरलेला होता काल उपवास, मग तो आज सोडायचा असतो, तर त्याच्यासाठी हा स्वयंपाक बनवायचा चालू आहे माझा. तर हे बघा अशी कशी भाजी बनवते मी आता, बघा तुम्ही. तर काय झालं, माझ्याकडून थोडंसं चुकून जरा तेल थोडं जास्तच पडलं. कशामुळं पडलं ते सांगते तुम्हाला. ह्याच्यामध्ये मी आळूच्या वड्या तळलेल्या होत्या आणि राहिलेलं तेल ना मी ह्याच्यात काढलेलं होतं. मी हे तेल काढू शकते, तुम्हाला दाखवेन मी काढल्यानंतर. बघा इथं तेल एक्स्ट्रा म्हणजे आळूच्या वडीतलं काढलं आणि छोटी कढई असल्यामुळे मला ह्याच्यात अंदाजच कळला नाही की नक्की काय करायचं म्हणून, पण जाऊ द्या, काय नाही प्रॉब्लेम. हो का, इथं मस्तपैकी वांग शिजतंय, बारीक गॅस एकदम केलेला आहे आणि आता त्याच्यावरती झाकण ठेवायचं आपल्याला. तर मी आता झाकण बघते कुठलं याला मॅच होते कुठलं नाही ते. आता व्हिडिओ थोडासा हलत असेल, आता मला पण एवढं काय माहीत नाही, पण प्लीज थोडंसं जरा समजून घ्या मला, कारण कसं आहे व्हिडिओ काढताना जरा कोणच नाही, मी एकटीच काढते, त्याच्यामुळे जरा समजून घ्या. आता तुम्हाला दाखवते मी काय काय करते ते. हो का, हे असं रटरटीत वांग शिजतंय आपलं. हो का, छानपैकी. आता मस्तपैकी ह्याच्याबरोबर जिरा राईस करायचा. आणि दुसरी गोष्ट हो का, ही आळूच्या वड्या तळून झालेल्या आहेत आपल्या, आहे का खमंग आळूच्या वड्या आहेत बघा, या सर्वांनी खायला. काल मी आळूची पानं आणलेली होती ना, त्याच्या ह्या वड्या आहेत. आहे का छान झाकते. आता हे रताळं आहे, आता मी काय करते ते सांगते तुम्हाला. बघा हो का, हे गुळाचं पाणी आहे आणि हे एकच रताळं कालच्यातलं शिल्लक राहिलेलं होतं, मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. आता मी कुकरमध्ये रताळे लावलेले आहेत, तुम्हाला दाखवते बघा मी. आता मला तर काय धरता येते का नाही हाच प्रॉब्लेम झाला आहे, कारण कुकर खोलायचं म्हटल्यावरती लईच आपल्याला प्रॉब्लेम होतो एका हाताने करायचं म्हटल्यावर. हा काही दोन रताळे शिजून झालेले आहेत छानपैकी. आता मी हे रताळं काढून ठेवणार आहे. आता कसं काढायचं, भाजतंय मरणाचं बघा. आ हा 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 हा, आउच, बसतंय लईच बाय मला. मला काही सुचत नाही. एकतर कसं आहे, मी जरी जाड असली तरी लय नाजूक आहे, मला सहन नाही होत काय. अयो, आता काही खरंच नाही, मला काही जमानाच आता. एकच मिनटं थांबा, मी तुम्हाला दाखवते बघा सगळं चित्र. थोडंसं हललंय, राडा घरात आहे, पण थोडंसं जरा समजून घ्या मला. राधा कसं आहे माहिती आहे का, एकटं करायचं ज्याचं त्यालाच माहीत असतं कसं असतं ती. आता कसं दिसतं काय माहिती, जाऊ द्या तिकडंच. हो का, ह्याच्यात गाळते मी. हो का, ही घेतलंय गाळ आहे आणि ही रत्ताळी आहेत आपली. आ, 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 आ. आता लय शिजले ती, मरणाची शिजले ती. हो का, नुसता भुगाच झालाय. हो का, हो का, हाय का, नुसता भुगा झालाय. इतकं भाजतंय की मला ती सहनच व्हाय नाही भाजलेलं. आ, आ, आ. औ, उफ, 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 उफ. हो का, कसल्या वाफा निघते त्या. आता ही गार होऊ दे, माहिती काय का होईना, मरू तिकडे. ही गार झाल्याशिवाय काय करत नसते. <coughs> लय बेकार, लय बेकार. हो का, लय बेकार म्हणजे लय बेकार भाजलं माझ्या हाताला. हो का, लागली कसली जोरात हाताला. हो का, आहे का ते रत्ताळी. आणि इकडे एक रत्ताळा आहे बघा. ही ही आहे बरोबर बरोबर शिजलंय काल ही. आणि स्वीटकॉर्न आणलेलं आहे ना, ही स्वीटकॉर्न. हो का, स्वीटकॉर्न आहे का, ही शिजवायची त्या कुकरमध्ये, पण आताच नाही शिजवायची, दिदीला आणायला जायचं आहे आपल्याला. तर किती टाईम होतोय किती नाही. आता रोज उठून कुणाला नाही मी सांगू शकत की प्लीज आणता का दीदीला म्हणून. माझी मला झकमारी करावी लागते. आ आ आ आ. हो का, अगं कसं काय आहे वांग, या खायला मस्तपैकी घाऱ्यावर वांग. ऐक करपलंय वाटतं, हाय का हाय का करण्याच्या नादात. नाही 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 नाही. हे बघा, आता हाला नका हालू परता मोबाईल, तुम्हाला दिसतंय का नाही आता मला काही सांगू नाही मी शकत आहे, हलता येते त्यामुळं. आता ही मी मधल्या गॅसवर ठेवणार आहे, बारीक गॅस आहे माझा तो, हा मोठा गॅस आहे, बारीक गॅसवरच ठेवणार आहे. कारण का एक तर करपलं तर मला लई मोठा प्रॉब्लेम होईल, खायचं नाही कोणीच, त्याच्यामुळे जरा तुम्ही साईडलाच थांबा 2 मिनटं. आता मी करते बरोबर आयडियाने, थांबा. मी बारीक गॅस पेटवला, लय बारीक आहे, स्लो, एकदम एकदम स्लो आहे. आणि ही अशी वांग्याची भाजी आहे आपली.
लग्नात काय करता मसाला वांग, असं वांग केलंय बघा. आता ह्यात मी पाणी काहीच टाकलं नाही आहे, मसाल्याचं पाणी आहे पण मी काय टाकलंच नाही, म्हणलं नको. आता ते मसाल्याचं वांग्याचं पाणी जे आहे ते जिरा राईसमध्ये टाकणार आहे मी थोडंसं, म्हणजे छान होतं. आता हे कचंच दिसतंय बरं का वाईच वांग टाका उंती वाईच पाणी बघू आता टाकतीस, थोडंसं हलवती व्हायचं आणि टाकते पाणी. हो का, हे मसाल्याचं पाणी हे वाईच टाकते सर, म्हणजे कशी भाजी छान होईल बाबा मस्त पैकी. जाऊ दे, टाकले पाणी, आता बघू आटावते मग ती झाकते. आता मला दिजा फोन करायचा पण थोड्या वेळाने फोन करते. तेला चांगलं परतून घ्यायचं, नंतर थोडासा सलवरीचा रस्सा करायचा, लय पातळ बी नाही करायचा आणि घट बी नाही करायचा. अहो का आता ही वांगा उक शिजन बारीक गॅसवरच आहे. हो का, जास्त नाही पाणी टाकलं, थोडंसं टाकलं, ही चांगलं आटून द्यायचं, नंतर मग झाकणीने परत झाकायचं, छान लागतं. तंदुरी वांगं म्हणते त्याला, ह्या वांग्याला तंदुरी वांगं म्हणते ती. आणि कालचं तुम्हाला दाखवायचं लक्षातच राहिलं नाही बॅटर मला. थांबा एक मिनटं. अयो मम्मी आहे का, कसं आहे, कसं आहे, एक एक आहे का, कसं आहे. आता मी खाते बरं का थोडंसं. हा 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 हा. जरा सोपं बसलं का. ही आता मला म्हणा राक्षसावाने खाते न कशावाने खाते काय का म्हणा ना, मला जे आवडतं ते मी मनसोक्त खाते. माणूस काय पोटा बांधून नाही नेत. 11:30 वाजले बघता बघता. पुरीला शाळेत आणायला जायचं आहे मला. सकाळी माझ्याबरोबर एक किस्सा घडला. काय झालं, मी दीदीला घेऊन येत होती येता येता, आणि कोण होतं काय माहीत बाई, मला काय माहीत नाही. मागून गाडी स्कूटी फास्टमध्येच आणली आणि ओळख असल्याने बघतोय माझ्या तोंडाकडं, किती उशीर किती उशीर बघतोय. एकदा जाऊन मी म्हणलं बाई हे का बघते असं मका मका ओळखतंय का काय मला. मी डायरेक्ट विचारलं, ए बाबा तुम्हाला ओळखतो का? तो म्हणलं नाही. मग काय तोंडाकडे बघतायच म्हणलं, जाता येता मागाच्यापासून म्हणलं. काहीच बोलला नाही, गप्प बसला. तो जर पुढचं काय बोलला असता तिथं चचला असता धरून. माझ्या नवऱ्याने मला सांगितलं एक नंबर आहे, त्या नंबरवर फोन करायचा.
भ्यायचं नाही. मी कशाला भीती कोणाला म्हणा, पण सांगती की स्त्रिया कुठं सेफ नसत्या तेवढं मला कळलं बाय. आता काय झालं माहिती का, इतकं वातावरणाने माझं हातपाय दुखतात ना, काय बोलूच नका, लय बेकार होतंय मला अहो. आता ती वांग बघाय पाहिजे आपलं, नाही तर करपून जायला. हो चला आता उठा, एका ठिकाणी बसून बी काय उपयोगाचं नाही. माझ्या नवऱ्यालाच मी म्हणते बतकावाने बसतंय आणि मी स्वतः 5-5 मिनिटाला सारखं फॅन बंद करा, चालू करा, चालू करा, बंद करा, ह्याच्यात दिवस जातो आपला. आपली तुळस बघायची का कसली छान आली, तुम्हाला दाखवते. गुलाबाच्या झाडात आली का. इकडे कोरफड आहे, हे पुदिना आहे आपला. माझं लेकरू शाळेत गेलं की मला कसलंच करमत नाही बघा. पण शिकणं महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. काय लेकराला घरी ठेवायचं आहे सांगा. हा का वांग आपलं पत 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 वाजतंय कसं आहे का. तर रत्ताळा गार झाला असेल बरं का. हे रत्ताळा आहे ना, हे गार झाला असेल. आता मी तुम्हाला सांगते कसं कसं आणि काय काय करायचं ते. हे झाले झाले गार, हे निबार झार मागचं बुडायला. हे सगळं असं काढून घ्यायचं. तुम्ही परोठा करता नाही परोठा, तशा टाईपमध्ये गूळ टाकून हे करून घ्यायचं आहे आपल्याला बघा. तर हे सगळं जाऊ द्या, बेसिन कचरा नुसतं जमा झाला आहे लयच राडा, पण काय गोड वास येतोय रताळाचा. हा हा, थांबा चाटून बघते. आहम, साखरेच्या वर गोड आहे बाया रताळा. पण त्याला हीच लय आहे बाय केस, मरणाचे केस आहेत त्याला. ही तेल उडलेलं आहे वड्या तळताना, नाही तर तुम्ही म्हणता राडा कसला. मी आधी सगळं किचन बिचन रात्रीचं माझं टकाटक असतं, सगळा स्वयंपाक झाला की रोजचं आहे ते माझं. थांबा आता एक मिनटं इथं बसा जरा आता तुम्ही, मी आता हलवते वांग्याला.
पाणी आटलं म्हणजे डोक्याला ताप नाही माझा. ना जिजे बाबा असलं काय करून ठेवलंयच मारवाड्याला खात नाही तर ते लय चवणीचा माणूस आहे. मग मी डायरेक्ट म्हणते करून खा. मी बी तसलेच आहे, करून खा म्हणते काय करायचं ते खायचं आणि मला बी घालायचं. कळलं तरी पाहिजे मला काय काय येतं आणि काय काय नाही ते. तुम्ही म्हणसाल काय काय घरात राडा भांडी, तर मी भांडीवाली बाई आहे आमच्या घरातली स्पेशली. इतकी जी भांडी पडतात आमच्या घरात, कुणाच्या घरात पडत नसेल एवढी माझ्या घरात भांडी असते ती. नुसता ढीगच त्या बेसिंगचा पेटलेला असतो सारा. तुम्हाला दाखवते मी भांड्याचा ढीग आता माझा. सकाळी घासले ते आम्ही तरी. आणि माझं बी कसं एक काम झालं की मी काय तशीच नाही ठेवत भांडी. मी खरं खरं सांगते, माझं काम झालं मी तशीच भांडी ठेवते. हो का, आता घासायची ह्या सगळा ढीग दिसतंय कसं बेसिंग गच्च भरलंय का नाही, गच्च. रात्री सगळं आवरून टाकाटक ठेवलेलं होतं. आता हो का, हे आपलं होत आले. आता ह्याला झाकण ठेवायचं ह्याच्या. ही अशी रताळी सोलून घेतल्यात मी. आता ही बी रताळ आहे ती बी सोलून घेणार आहे. हो का, ही जी रताळ आहे का नाही ती बी सोलून घेणार आहे. पण ही गरम आणि ती गार नको, पण तरी बी जाऊ दे आता, असू द्या. ही सगळी सोलून घेतली रताळी. हा का, हा का, गरम आहे बाय अजून, मरू दे बाय तिकडे, ती गार झाल्याशिवाय नाही हो. भासतंय अजून मला लय. आता जे आपण गहू जो आणलेला आहे ना, गहू जो आपण आणलाय ना, तर तो गहू फोडून आपल्याला त्याच्या चपात्या दळून आणायचे. आता मी हात स्वच्छ धुते, ऑलरेडी आहे धुतलेला पण तरी पण स्वच्छ धुते हात. मला घाणेरडा नाही आवडत, 50 वेळा माझा हातच धुवून ती गाऊन वाला होतो माझा. ही पोळी आहे आपली, आता भांड्यात जाऊ दे, जिरा राईस करावं लागला बघा, मी पीठ मिळवते. आता लवकरात लवकर आपल्याला भेटेल गुड न्यूज बघा, तुम्हाला सांगते. माझ्या आयुष्यात म्हणजे मी खूप काटकसर म्हणजे खूप मी स्ट्रगल करून पुढं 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 चालली. तेवढा तुमचा सपोर्ट असू द्या मला. चित्र फट्ट वाटतंय. साध्या फोनमधले व्हिडिओ काढायचं म्हणल्यावर आता असंच असतं, काय करता गरीब परिस्थिती, माणूस सगळं शिकवता. हो काही झालेलं आहे आपलं मस्तपैकी खारं वांग, तंदुरी खारं वांग म्हणतात त्याला, तंदुरी. जवळ अजून दाखवते बघा कसं तेल सुटलंय एका साईडला, राप राप राप. ऐक, आपलं आयुष्य आपण कसं बी जगू शकतोय, खाऊन पिऊन टकाटक. 10 रुपये पावशेरने वांग घेतलं का 10 रुपये म्हणलं काय ठेवायचे का? ही जे तेल साईड चाललेलं आहे ना ते पळीने काढायचं नंतर थोड्या वेळाने आपण.
आता मी त्याच्यावर झाकलं असतं, पण अहो शिजले वांग आपलं आहे का. काय काय नाही शिजलं बरं का. मला असं वाटतं झाकूनच ठेवावं, शिजलं नाही ते. थोडंसं बारीकच गॅस आहे. हो का, किती बारीक आहे सर, मोठा दिसतोय बाई मोबाईलमध्ये, बारीक आहे गॅस. आता ठेवलं आता ते झाकून. चला मग आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करत जावा, लाईक करत जावा, माझे व्हिडिओ आवडल्यास शेअर पण करत जावा. मी रोज काही ना काही तुम्हाला व्हिडिओ दाखवत जाईन लाईव्हवरती. लॉंग काढायचेत पण आताच नाही काढणार, थोड्या दिवसांनी लॉंग चालू करणार आहे काढायला. एडिटिंग वगैरे व्यवस्थित शिकते आणि मग काढते. नुसतं पायाचं गोळ वर आलं तर नुसतं पायाचं गोळ वर आलं, तितकं असलं डेंजर वातावरण झालंय. पाऊस पडण्यासारखं वातावरण झालंय, खोटं नाही सांगत. आता पाऊस येतो का मग पाऊस येतो, हे जे एक वैताग आहे बाया. चला मग भेटू पुढच्या वेळेस. Bye bye.